Hello and welcome back to our channel, welcome back to our new video. तर आज आपण नवीन ट्रेंडिंग टॉपिकवर चर्चा करणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जळगाव लोकसभा मतदारसंघाबद्दल चर्चा केली होती आणि या व्हिडिओमध्ये आपण परत एक पॉलिटिक्सचा नवीन ट्रेंडिंग टॉपिक घेऊन आलोय. तर आज आपण चर्चा करू बारामती लोकसभा मतदारसंघ 2024. तर तुम्हाला अनेकांना वाटेल की बारामती लोकसभा मतदारसंघाचा व्हिडिओ तू का बनवतोय, तू राहतो जळगावमध्ये आणि बारामती लोकसभा मतदारसंघाचा व्हिडिओ का बनवतोय? प्रत्येक वेळेस आपण काही ना काही ट्रेंडिंग घेऊन येतो. सध्या बारामती लोकसभा मतदारसंघ महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, तर जगात बारामती लोकसभा मतदारसंघात काय होईल याची सर्वांना उत्सुकता वाटत आहे. त्याच्यामागे बरेच रिझन आहे, ते आपण डिस्कस करू. तर बारामती लोकसभा मतदारसंघ हा पूर्वीपासून राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो, कारण की बारामती शरद पवार साहेबांची बारामती, शरद पवार साहेब तिथे निवडून आलेले खासदार म्हणून अनेक वेळा. त्यानंतर 1991 म्हणजे अजितदादा आले होते, त्यानंतर सलग 3 टर्म सुप्रियाताई तिथं स्टँडिंग खासदार आहेत. पण आता अजित पवार गट आणि शरद पवार गट, हा जो राष्ट्रवादीचा जी एकजूट राष्ट्रवादी होती ती स्प्लिट झालेली आहे. त्याचे 2 गट झालेले आहेत, शरद पवार गट, एक अजित पवार गट. तर प्रामुख्याने तिथं राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष करण्यात मिळतोय आणि काका विरुद्ध पुतण्या असा संघर्ष आहे. कोणी भाऊजाई वर्सेस ननीन असा त्याला रिफ्लेक्ट जोडतंय आणि काही लोक म्हणतायत की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांच्या विरुद्ध हा संघर्ष आहे. तर प्रामुख्याने आपण या विषयावर चर्चा करू. बारामती लोकसभा मतदारसंघ जरी पवार साहेबांचा किल्ला असला तरी मागील लोकसभेची आपण जर गणती केली तर मोदी लाट फार होती, 2014 मध्ये पण होती, पण 2014 मध्ये सुप्रियाताई लाखाच्या लीडने आल्या होत्या. पण 2019 मध्ये ताईंना थोडा धक्का बसला होता. ताईंचं जे मार्जिन ऑफ विजयाचं जे होतं ते फार कमी होतं, कारण की त्यांच्या विरोधामध्ये दौंडच्या कांचन कुल या उभ्या होता, राहुल कुल यांच्या त्या वाईफ आहेत. तर बऱ्याचदा या मतदारसंघामध्ये कांचन कुल निवडून येतील अशी चर्चा होती 2019 मध्ये, पण सुप्रियाताई विजयी झाल्या. आणि आता जो हा 2024ची जी निवडणूक आहे, सुनेत्रा पवार वर्सेस सुप्रियाताई सुळे, तर हा फार संघर्षाचा टोकाचा विषय आहे आणि जी निवडणूक ही होणार आहे फार चुरशीची लढत आहे. अनेक समीकरण या निवडणुकीमध्ये जोडले जात आहेत. तर शरद पवार गटातील पवार कुटुंब हे पूर्ण एकत्रित आलंय, अनेक सभा घेत आहे. तर तसेच अजित पवार गटातील उमेदवार सुनेत्राताई पवार यांच्याकडून नरेंद्र मोदी, देशाचे गृहमंत्री अमित शहा, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, स्वतः अजित पवार, विजय शिवतारे, इंदापूरचे आपले हर्षवर्धन पाटील, दत्तामामा भरणे अशी मोठी खेडी ते जमवत आहेत. पण सुप्रियाताईंचा विचार केला तर सुप्रियाताई हे 8 वेळा संसदरत्न झालेले आहेत आणि एक प्रमुख वक्ता आहे, उत्कृष्ट असे आपल्या लोकसभेतून ते शेतकऱ्यांबद्दल, विकासाबद्दल, पर्यटनाबद्दल नेहमीच चांगल्या विषयांबद्दल लोकसभामध्ये विषय मांडत असतात. आणि दुसरीकडे नवख्या उमेदवार आहे सुनेत्राताई पवार, यांना लोकसभेचं इतकं काही अजून नॉलेज नाही आहे, पण त्यांना अनेकदा लोक स्पीच लिहून देत आहे काय बोलावं काय नाही, पण अजितदादा एकीकडे धुरा सांभाळतायत. तर लोकांनी ठरवायचं आहे की आपल्याला कोणाला निवडून द्यायचं. आपल्या इकडे मतदान नाही, पण बारामतीची जनता सुज्ञ आहे, लोकांना काय करायचं ते करतीलच. हुकुमशाही विरुद्ध लोकशाही असा लढा अनेक जण त्याला म्हणतायत. पण प्रामुख्याने जर तुम्ही बघितलं तर बारामती, दौंड, इंदापूर, भोर आणि खडकवासला ही प्रामुख्याने त्याच्यामधले मतदारसंघ आहेत. तर प्रामुख्याने बारामती, इंदापूर, भोर या मतदारसंघामध्ये सुप्रियाताईंना चांगला लीड मिळतो. पण खडकवासला मतदारसंघ जर तुम्ही बघितला आणि मागच्या वेळेसचा तुम्ही सर्वे केला तर सुप्रियाताई कमीत कमी 50-60 हजारच्या मताच्या मागे खडकवासला मतदारसंघातून होता. याचं कारण प्रामुख्याने खडकवासला हा मतदारसंघ पुण्याच्या शहरी भागातून येतो, त्यामुळे तिथं मार्जिन ऑफ जे काउंटिंग असतं ते त्याचा BJPला फायदा होतो. तर ह्यांदा फार चुरशी लढते. तर अशाच पुढच्या नवीन टॉपिकवर आपण चर्चा करू. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि 4 जूनला आपल्याला सर्वांसमोर ते चित्र येऊनच जाईल की बारामती लोकसभा मतदारसंघ कोण जिंकेल. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.